नमस्कार. आज 8 मार्च, आज जागतिक महिला दिन आम्ही इथे साजरा करत आहोत. आमचे पक्षप्रमुख श्री राजसाहेब ठाकरे, शर्मिला वहिनी, अमित ठाकरे आणि आमचे संघटनेचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आज पश्चिम रेल्वेचे माटुंगा स्थानक इथे सर्व जेवढेही महिला कर्मचारी आहेत, माटुंगा स्टेशन हे फक्त महिला कर्मचारी चालवते हे बऱ्याच लोकांना माहिती नसेल, ते आज आम्ही तुम्हाला सांगतो. दरवर्षी, गेल्या वर्षी सुद्धा आम्ही इथे महिला दिवस साजरा केला होता. तसंच यावर्षी आम्ही इथे आलो आहोत. आज आम्ही इथे महिलांमध्ये, इकडच्या स्टाफमध्ये आम्ही इथे थोड्या गप्पा गोष्टी केल्या. हा दिवस चांगल्या प्रकारे साजरा केला आहे. आणि तसेच माझ्याकडून, माझ्या संघटनेकडून आणि आमचे जे महिला स्टाफ आहेत यांनाही आम्ही इथे सांगतो की तुम्हाला कुठलीही भविष्यामध्ये कुठली अडचण आली किंवा आमची मदत जाणवली तर आम्हाला फोन करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी तुमच्या पाठीशी उभी राहील. आणि तसेच आमच्या संघटनेकडून, आमच्या सर्वांकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
मॅडम.
मी श्वेता श्रीपाद खानोरे, स्टेशन इन्चार्ज, माटुंगा रोड. मनसेचे सर्व इथे आलेल्या लोकांचं खूप खूप आभार. महिला दिनानिमित्त आल्याबद्दल, आमचं कौतुक केल्याबद्दल आम्हाला खूप छान वाटते.
मॅडम.
बहुत अच्छा लगा सर, आप लोग यहाँ पर आए, हमें इतना मान सम्मान दिए, हमें बहुत अच्छा लगा.
अभी हमारे लिए भी एक खुशी की बात है कि वेस्टर्न रेलवे में ये जो माटुंगा रेलवे स्टेशन है, ये सारा महिलाओं से स्वयंचलित होता है. पूरा 24 घंटा महिला इसे कार्यरत रखती है, तो हमारे वेस्टर्न रेलवे के लिए भी ये एक अभिमान की बात है. धन्यवाद आप लोग सब.
महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छासाठी चालू आहे. तर आज स्त्री म्हणजे काय? स्त्री आहे म्हणून घर आहे, आई आहे, आई आहे म्हणून वात्सल्य आहे, बहीण आहे म्हणून माहेर आहे, मुलगी आहे म्हणून माया आहे, गृहिणी आहे म्हणून घरपण आहे, स्त्री आहे म्हणून कुटुंब आहे, स्त्री आहे म्हणून आपली ओळख आहे. स्त्री नसेल तर काळोख आहे. आज या स्त्री महिला दिनाच्या आम्ही तुम्हाला सर्व माझ्या मनसेतर्फे हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
चला मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.